Second match Balveer versus Bal Gopal.
नक्कीच दखल घेतोय. पहिलाच ball.
Wide ball.
Wide ball. आता मात्र चांगला फटका आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण.
Dot ball. Dot ball.
Dot ball. आणि या ठिकाणी Sushil Panchal मोठी विकेट पाहायला मिळते.
Wicket. Wicket.
नाना
Hit wicket. Wide ball.
देखील आपण पाहणार आहोत. एक बॉल या
Single. Single run. Dot ball.
आता मात्र चांगला चेंडू या ठिकाणी
Dot ball.
आणि या ठिकाणी दोन धावांसाठी चेंडू निघून गेला.
Single. Single run.
Declare zone मध्ये रोमांचक सामना पाहायला मिळेल.
Single. Single. Over over 5 run. अरे दुसरी चालू झाली. Wide ball.
लागणार आहे.
Wide ball.
पुन्हा एकदा पंचांचा इशारा, White ball.
Wide ball. 7 run.
संधी निर्माण झाली आणि डायरेक्ट हिट. चांगला प्रयत्न पाहायला मिळाला त्या ठिकाणी.
Single run. Single run. Wicket. Wicket.
पुन्हा एक चांगला फटका आणि या ठिकाणी संधी आहे. चांगली फेकी पाहायला मिळाली आहे.
Waiting. Not out. Single run. Not out. Single run. Single.
हलक्या हाताने.
Single run.
अरे वा, नक्कीच चांगला प्रयत्न होता.
Single. Single run.
Step out.
Single. Over.
कुठे ना कुठे चेंडूला पडलाय आणि चेंडू निघून गेला डिक्लेअर झोन मध्ये.
Over.
एक धावांसाठी दोन षटकांचा खेळ या ठिकाणी समाप्त झालाय आणि धावसंख्येचा विचार केला, धावसंख्या झाली आहे 12. 12 चेंडू आणि 12 धावा आतापर्यंत. गोलंदाज मार्कवर भाऊ.
Wide ball. Wide ball. 13 run.
wide बॉलचा इशारा.
13 run.
पुन्हा एकदा
Single. 2 run. 2 run.
दोन धावांसाठी चेंडू निघून गेलाय.
2 run.
ताकदवर फटका होता यासाठी.
15.
पुन्हा एकदा संधी निर्माण झाली आहे आणि या ठिकाणी नक्कीच Jayesh Panchal.
Wicket. Wicket.
Ball to ball धाव बनवणं खूप कडक मानलं जातं आणि या ठिकाणी
No ball. No ball. Wicket.
आणि या ठिकाणी साहिल फटका फसला, out of the park.
Wicket. Wicket. 16 run. No ball. No ball.
चेंडू रोखावे लागतील. पुन्हा एकदा समोरच्या दिशेने चाबूक, धडाक दो धडाक,
4 run. 4 run. 4 run.
चार धावा. चांगली चांगली खेळी म्हणावी लागेल.
Single. Single run.
Presence of mind पाहायला मिळालं.
Single run.
Step out. पुन्हा एकदा चांगला फटका, चांगला Cover drive, एक धावांसाठी.
Single. Over. Over. 23 run. Over 23.
More
Single, single run.
या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील या क्रीडा नगरीत हार्दिक स्वागत. चांगला फटका पाहायला मिळाला.
Single, single run. 25.
कृपया प्रेक्षक
सिंगल, सिंगल, 26 रन.
बाबू नक्कीच तू देखील का पुढे समोर दिशेने फटका खेळलाय आणि चेंडू निघून गेला एक धावांसाठी.
सिंगल रन, सिंगल रन 27.
सिद्धेश आणि या ठिकाणी Aniruddha More
Wicket, wicket, wicket.
बाद होतील. फॉलो थ्रू मध्ये चांगला चेंडू या ठिकाणी अडवला गेला.
27 run.
प्रवेश एक धावेचं महत्व नक्कीच ओव्हरऑल क्रिकेटमध्ये जर एक
Single.
कुशल खूप चांगली कामगिरी या ठिकाणी करतोय.
Over 28, 29 run to win. Balveer 29 करायचे आहेत बालवीर.
28 धाव संख्या झाली आहे आणि जिंकण्यासाठी गरज आहे. रोशन पेडणेकर गोलंदाजी मार्कवर, जिंकण्यासाठी धावा करायच्या आहेत 29.
Balveer
मॅच मध्ये नक्कीच मजा पाहायला मिळणार आहे. पहिला चेंडू वाईड बॉल, नक्कीच मी ज्याचा या ठिकाणी उल्लेख केला होता.
wide ball, 0 ball 1,
आता मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय, डॉट बॉल.
1 ball 1, dot ball,
एका एका बॉलवर टाच्या विरुद्ध खेळत चांगला अनुभव आहे. समोरच्या दिशेने फटका खेळलाय.
dot ball, 2 ball 1, single, single,
पुन्हा डिक्लेअर झोन मध्ये चेंडू निघून गेला. एक एक धावा. चांगला फटका या ठिकाणी पाहायला मिळाला, केवळ flick केलाय.
single, single run, dot ball.
नक्की शॉर्ट मध्ये क्षेत्ररक्षक या ठिकाणी लावला होता.
4 ball 4 run, dot ball,
विरुद्ध खेळत आहे त्याचाच हा अनुभव आणि त्याला इकडे पणाला लावलाय. अजून एक चांगला बॉल पाहायला मिळतोय, dot ball,
dot ball. 5 ball 4, check,
no ball. शेवटचा चेंडू होता नक्कीच या ठिकाणी काहीतरी
no ball. 5 run, 5 ball 5,
पुन्हा एकदा समोर दिशेने फटका खेळला आणि या ठिकाणी संधी निर्माण झाली आणि पहिला धोका आणि पहिला गडी या ठिकाणी बाद होतोय Nandkumar Sawant.
wicket, run out, wicket. Over 5,
महत्वपूर्ण विकेट आहे. 18 चेंडू आणि जिंकण्यासाठी 24 धावांची गरज.
dot ball, wide ball, wide ball, 6 run,
आता मात्र दिशाहीन गोलंदाजी झाली आहे. दाखल झाले आहेत. अनुभवी खेळाडू एका बाजूला बालवीर संघामध्ये, दुसऱ्या बाजूला युवा खेळाडू.
wide ball, 7 run, wide ball, single, single, no cancel, single,
माफ करा त्या ठिकाणी चांगला फटका मात्र या ठिकाणी नशिबाची साथ कुठे ना कुठे मिळाली नाही. चाबूक फटका होता, 4 धावा नक्कीच मिळाल्या असत्या.
dot ball, dot ball.
पुन्हा एकदा समोरच्या दिशेने आणि फॉलोथ्रू मध्ये स्वतः स्वराज डोलकर. चांगला चेंडू वाढवलाय.
Dot ball, dot ball, dot Dot ball,
चांगला बॉल, अजून एक चांगला ball. Swaraj Dolkar, तीन चेंडू निर्धाव.
5 बॉल. 8 रन.
अजून एक चांगला बॉल, वा!
Dot ball, over.
काय गोलंदाजी केली आहे.
ओव्हर, 8 रन.
आता मात्र सामना कांजूर मार्ग मध्ये जर धावसंख्या 21 धावांची गरज. वा!
Dot ball.
कांजूरचा लाडका गोलंदाज ऋषिकेश.
डॉट
त्याच स्वरूपातील फटका निघून गेलाय डिक्लर झोन मध्ये एक धावांसाठी.
सिंगल. 9 रन.
चौकारांची.
सिंगल.
पुन्हा एकदा रोमांच रंगतदार.
सिंगल, 10 रन.
आता मात्र चांगली गोलंदाजी, एक एक धावांनी कोणताही
सिंगल, 11 रन. सिंगल, सिंगल, 12 रन.
चांगली गोलंदाजी होते बाळ.
No ball, no ball, 13 run. Single, 14 run.
चतुराई या ठिकाणी पाहायला मिळाली.
14 रन. ओव्हर ओव्हर 14.
स्वतःकडे स्ट्राईक ठेवण्याचा प्रयत्न करण्यासाठी 15 धावांची गरज.
Single, single run.
Single या ठिकाणी खेळला गेलाय.
5 बॉल 14 पाहिजे.
चांगला चेंडू या ठिकाणी वळवलाय आणि बा बांधकर बाद होत आहेत.
विकेट. विकेट. 4 बॉल 14 पाहिजे.
गोळा करायचे आहेत.
बोल्ड.
आणि या ठिकाणी फलंदाज होतो आहे बाद.
विकेट.
साई.
Wide ball, bowled.
मात्र तसं नक्कीच काही घडत नाहीये सध्याच्या घडीला.
Wicket. Wicket.
चांगली काम. अजून एक चांगला बॉल.
डॉट बॉल. Dot ball.
बाळगोपाळ संघ नक्कीच या ठिकाणी मित्रमंडळ, खूप खूप अभिनंदन.
Dot ball. BGMM win the
Balveer संघ, आपल्याला देखील पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
The match.
चांगला खेळ पाहायला मिळाला.